धुळे तालुक्यातील कुरखळी येथील आदर्श माध्यमिक विद्यालयाच्या संस्थेने नाशिक शाळा न्यायाधिकरणाने दिलेल्या निकालाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. कामातील अनियमिततेमुळे बडतर्फ करण्यात आलेले सेवानिवृत्त मुख्याध्यापक व्ही. टी. पाटील यांच्या बाजूने न्यायाधिकरणाने निकाल दिला होता. या निकालामुळे शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्याची खुर्ची जप्त करण्याची कारवाई देखील झाली होती. मात्र हा निकाल आम्हाला मान्य नसून आम्ही छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष युवराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. युवराज पाटील यांनी सांगितले की, मुख्याध्यापक असताना व्ही. टी. पाटील यांनी अनेक गैरप्रकार केले होते. त्यांना बडतर्फ केल्यानंतरही संस्थेने त्यांना उपशिक्षक म्हणून दुसरी संधी दिली. संस्थेने त्यांना पेन्शन आणि पीएफपोटी 17 लाख रुपये दिले आहेत, तरीही ते अधिक रकमेची मागणी करत आहेत. न्यायाधिकरणाने दिलेला फरकाची रक्कम देण्याचा आणि पेन्शनचा प्रस्ताव सादर करण्याचा निकाल संस्थेला मान्य नाही. म्हणूनच या निकालाच्या विरोधात संस्थेने उच्च न्यायालयात याचिका क्र. 4868/2024 दाखल केली आहे. पत्रकार परिषदेप्रसंगी श्री गुरुदत्त विद्याप्रसारक संस्थेच्या अध्यक्षांसह सचिव अनिल युवराज पाटील, मुख्याध्यापक दीपक विनायक भट, उपशिक्षिका माधुरी सुभाष देवरे उपस्थित होते.
विद्याप्रसारक मंडळ, देवपूर, धुळे संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय कुरखळी. मी आता सध्या म्हणजे विद्यमान मुख्याध्यापक आहे आणि 7 तारखेला माजी मुख्याध्यापक विश्वास तुळशीराम पाटील, व्ही. टी. पाटील यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन महाशय शिक्षणाधिकारी यांची जी काही खुर्ची जप्त केलेली होती, त्यासंबंधी आज आम्ही या ठिकाणी इथं पत्रकार परिषद घेण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांच्याबद्दल माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहोत. शिक्षण आम्ही संस्था गुरुदत्त विद्याप्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष यांना शाळा न्यायाधिकरणाचा निकाल मान्य नसल्यामुळे त्यांनी चॅलेंज केलेले आहे हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ, मुंबई खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी त्यांनी चॅलेंज केलेलं आहे आणि तो निकाल लागेपर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचं वेतनाचा किंवा पेन्शनचा लाभ मिळणार नाही, असं या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो.
आणि त्यांचे जे वकील होते चौधरी, निलेश चौधरी, तर यांनी जेव्हा पत्रकार लोकांना एक इंटरव्ह्यू दिला, त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी माझं नाव घेतलं गेलं की श्रीमती माधुरी सुभाषराव देवरे ह्या अध्यक्षांच्या नातलग असल्यामुळे या फुकट पगार घेत. पण आम्ही कोणताही फुकट पगार घेत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मग त्यांनी आम्ही आमचा जो शिक्षकांचा स्टॉप होता, शिक्षक आता आम्ही अतिरिक्त आहोत सगळे लोक, आमचा जेवढा स्टॉप आहे आम्ही सगळे अतिरिक्त आहोत. मग त्यांनी फक्त मोजून आमचंच नाव का घेतलं, इतर शिक्षकांचं नाव का नाही घेतलं? त्याला कारण का की आम्ही संस्थाचालकाचे नातेवाईक लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा ते कार्यरत होते तेव्हा त्यांनी बरेच गैरप्रकार केलेले. एक उदाहरण जर द्यायचं सांगितलं की जेव्हा ऑनलाईन प्रणाली नव्हती आणि विद्यार्थ्यांचे जेव्हा शिष्यवृत्तीचे पैसे मिळायचे, आमच्या शाळेत जवळजवळ आदिवासीच विद्यार्थी आहे, तर त्यांचे जे पैसे मिळायचे तर जे विद्यार्थी प्रेझेंट असायचे फक्त त्याच विद्यार्थ्यांना पैसे दिले जायचे. आणि बरेच विद्यार्थी असेही असतात की कामानिमित्त कोणी बाहेरगावी गेलेलं असतं, पण तरी ते पैसे त्यांच्या हक्काचे असतात. असे पैसे त्या विद्यार्थ्यांपर्यंत दिले जायचे नाही. ते स्वतः जे होते BD Patil हेच काय करायचे, घेऊन घ्यायचे. असे बराचसा होता पैसा की ते काय करायचे, स्वतःच हस्तगत करायचे. आणि मग त्यांच्या ज्या अशा काही चुका होत्या, या चुका मला सहन न व्हायच्या, तर मी काय करायचे, आमच्या अध्यक्षांपर्यंत त्या सांगायची. म्हणजे एक अनामिक राग त्यांचा होता माझ्या मनात. आणि म्हणून मग काय होतं की आज आपलं पत्रकार परिषद आहे, आपण टीव्हीवर झळकणार आहोत, आपलं नाव पेपरमध्ये जाणार आहे, म्हणून मग त्यांनी काय केलं, तो ज्या त्यावेळेचा जो राग होता त्यांचा, तो राग त्यांनी काय केला, आमच्यावर काढला. आणि त्या दिवशी त्यांनी जेवढीही माहिती तुम्हाला पुरवली त्याच्यातलं एकही वाक्य सत्य नाही. जर पॉईंट टू पॉईंट जरी तुम्ही आम्हाला विचारलं की ते हे बोलले हे खरं आहे का, त्या प्रत्येक गोष्टीचं रिझन आहे, त्या प्रत्येक गोष्टीचं काय खोटं आहे हे आमचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक तुम्हाला सांगू शकतात. कारण त्याच्यातला ना त्यांचा वकील एक शब्द खरा बोललेला आहे ना ते खरे बोललेले. आणि मला फक्त एवढंच तुम्हाला पत्रकार बंधूंना सांगायचं होतं की ते विनाकारण काय करताय, संस्थेचीही बदनामी करतायत. आणि संस्थेमध्ये जे त्यांचं जे होतं, जे भांडं त्यांचं फोडत होते, त्यांचं जे पितळ उघडं करत होते, अशा लोकांची त्यांनी काय केलेली आहे, बदनामी केलेली आहे. फक्त मी माझं एवढीच बाजू मांडण्यासाठी आज इथे उपस्थित राहील. धन्यवाद.